रक्षाबंधनाच्या पवित्र सणानिमित्त सकल हिंदू समाजाच्या वतीने राज्यभर मोठ्या प्रमाणावर जनजागृती मोहिमेची सुरुवात झाली आहे. या मोहिमेअंतर्गत हिंदू महिलांनी आपल्या भागातील आमदार, खासदार, नगरसेवक आणि स्थानिक लोकप्रतिनिधींना राखी बांधून महाराष्ट्रात लव्ह जिहाद विरोधी कठोर कायदा तात्काळ लागू करण्याची भावनिक मागणी केली आहे. पुण्यातील जिल्ह्यात विविध भागात या उपक्रमाचा मुख्य सोहळा पार पडतोय. अनेक हिंदू महिला राखी बांधून आणि लव्ह जिहाद विरोधी कायद्याची जलद अंमलबजावणी करण्याची गरज पटवून देत आहेत. या उपक्रमाचे उद्दिष्ट केवळ राखी बांधण्यापुरते मर्यादित न राहता हिंदू भगिनींच्या सन्मानाचे आणि सुरक्षिततेचे संरक्षण करणे असून प्रेमाच्या नावाखाली होणाऱ्या जबरदस्तीने धर्मांतर, मानसिक छळ, मारहाण, लैंगिक अत्याचार आणि आत्महत्येसारख्या गंभीर घटनांना आळा घालण्यासाठी कठोर कायदा आवश्यक असल्याचे महिलांनी ठामपणे मांडले.
जय श्रीराम. मी आराधना सखी. आज आम्ही सुनील भाऊ कांबळेंच्या घरी आलेलो आहे. हे लव जिहादच्या संदर्भामध्ये आम्ही निवेदन द्यायला. महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या संख्येमध्ये की लव जिहाद, धर्मांतर यासारख्या भरपूर घटना घडतात आहे की आपल्या हिंदू मुलींना खोटं बोलून फसवून हे जिहादी लोक ह्यांच्या जाळ्यामध्ये ओढत आहेत. हे ख्रिश्चन समाजाचे लोक सुद्धा आपल्या हिंदू धर्माला टार्गेट करून काही छोट्याशा लालचीपायी आपल्या हिंदू धर्मातले काही लोक धर्मांतरला बळी पडत आहे. म्हणून मी महाराष्ट्र सरकारला निवेदन करते की विधानसभेमध्ये अण्णा तुम्ही हा आमचा मुद्दा उचला आणि हा कायदा लवकरात लवकर आणा की हा जो लव जिहाद धर्मांतरचा कायदा महाराष्ट्र सरकारने आणावा. मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना हात जोडून सांगते की तुम्ही हा कायदा घेऊन या. जय श्रीराम.